हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. या अध्यायाचा शेवटचा श्लोक सत्तेचाळीसावा आज आपण वाचणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक सत्तेचाळीस. तर भगवान श्रीकृष्ण या ध्यानयोग अध्यायामध्ये शेवटी अर्जुनाला म्हणता आहेत, योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मनः श्रद्धावान भजते यो मां समे युक्ततममतः. योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्ततममतः. भाषांतर. आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. तर हा श्लोक आहे तो अतिशय प्रसिद्ध आहे आणि महत्वपूर्ण आहे. आणि पुढचा अध्याय आता सुरू होणार आहे, भक्ती बद्दल सगळं सांगणार आहेत भगवंत सातव्या अध्यायात. तर त्याचीही काय आहे सुरुवात आहे, त्याच्याबद्दल सगळं सांगणं आहे. <clears throat> शब्द बघूया. योगिनाम अपि सर्वेषाम म्हणजे सर्व योग्यांमध्ये, अपि सर्वेषाम सर्व प्रकारच्या सर्व सर्व योग्यांमध्ये, मद्गतेन अंतरात्मनः, मद्गतेन म्हणजे काय, माझ्यामध्येच वास करणारा, मत परायण झालेला, अंतरात्मना म्हणजे अंतःकरणातच माझे चिंतन करणारा, श्रद्धावान कसा आहे तो, पूर्ण श्रद्धेने करतो आहे. काय, भजते, तो भजन करतो आहे, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची दिव्य प्रेममयी सेवा करतो आहे. यो असा व्यक्ती, माम भगवंतांची तो अशी अशा प्रकारे सेवा करतो. स म्हणजे तो, मे युक्त तमः, तर त्याच्याबद्दल माझं मत काय आहे, मे म्हणजे माझं, मत हा शेवटचा शब्द आहे, तर माझं मत त्याच्याबद्दल काय आहे, तो युक्त तमः आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ योगी आहे.
तर इथे जो शब्द आहे बघा अ भाषांतरामध्ये की अ शब्दशः अर्थामध्ये आहे बघा, मत गते मध्ये दिलाय, माझ्यामध्येच वास करणारा किंवा मतपरायण झालेला. तर यासाठी समजावलं जातं की मतपरायण म्हणजे काय, हा व्यक्ती काय करतो आहे, आपलं प्राण, मन, बुद्धी, इंद्रिय सगळं काही तो भगवंतांना समर्पित करतो. तर मग हे असं जे समर्पण आहे, हे जो असा सर्वश्रेष्ठ योगी आहे तो कोणत्याही आश्रमातला असू शकतो. म्हणजे तो ब्रह्मचारी असेल, गृहस्थ असेल, वानप्रस्थाश्रमी असेल किंवा संन्यासी पण असू शकेल. अशा या योग्याबद्दल भगवंत चर्चा करता आहेत की ज्यांनी काय आहे, जो काया वाचा मनाने पूर्णपणे भगवंतांना समर्पित आहे आणि दुसरं काय आहे, अंतःकरणात तो भगवंतांचं चिंतन सुद्धा करतो आहे. पुढे आपण भाषांतर भाषांतरात वाचलं की तो भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये पण मग्न आहे. तर असा व्यक्ती काय करतो आहे, भजते. भजते म्हणजे काय, दिव्य प्रेममयी सेवा करतो. बरेचदा लोक काय करतात, नुसतंच चिंतन विचार करत बसतात, म्हणजे त्यांना थोडंसं आत्म्याचं ज्ञान असतं आणि ते नुसते बसून राहतात, पण सेवा भाव त्यांच्यात काही नसतो. पण ज्याची चर्चा, हा सर्वश्रेष्ठ योगी याची चर्चा सुरू आहे, तर तो कसा आहे, भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत मग्न आहे. तर वैष्णव आचार्य हा श्लोक समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्णांची भक्ती करताना आपण भगवंतांच्या पवित्र नामाचा जप सुद्धा करायचा आहे आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपण विविध सेवांमध्ये कार्यरत सुद्धा व्हायला पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी आवश्यक आहे. तर असा हा जो भक्त आहे तो आपल्या इंद्रियांनी विविध प्रकारे विविध परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांची सेवा करतो. आपल्यात जे काही कला गुण आहेत ते सगळे भगवंतांच्या सेवेत लावतो. जसं कोणाला रांगोळी छान काढता येते, कोणाला स्वयंपाक करता येतोय छान, कोणी गायन वादन जे काय ज्याला उत्तम येत आहे ते सगळं तो भगवंतांच्या सेवेत लावतो. तर <clears throat> एक वैष्णवाचार्य समजावत होते की अगदी आपल्या घराच्या मागच्या छोटीशी जागा आहे, तिथे काही झाडं, थोड्या वेली, फुलं, फुलांची झाडं, फळांची झाडं, भाज्यांचा मळा असा व्यक्ती फुलवू शकतो. तर ही सुद्धा काय आहे, भगवंतांची सेवा आहे. तो भगवंतांना हे सगळं अर्पण करू शकतो. आणि मन मन कसं काय कार्य करतं? Thinking, feeling, willing. Thinking म्हणजे चिंतन स्मरण करणं. तर असा हा भक्त आहे तो भगवंतांच्या कथांबद्दल, भगवंतांबद्दल चिंतन स्मरण करत असतो. फिलिंग म्हणजे भावना, तो कृष्ण भावना भावित असतो. आणि विलिंग म्हणजे इच्छा. तर भगवंतांची आणखीन कशा चांगल्या प्रकारे मी सेवा करू याबद्दल तो विचारात असतो. तर ह्याच्यासाठी एक उदाहरण दिलं जातं की जसा एखादा मनुष्य आहे तो आपल्या कुटुंबाशी आसक्त असतो, तेव्हा तो काय करतो, कायम आपल्या कुटुंबाचा विचार करत असतो आणि त्यांच्यासाठी कार्य करत असतो. तसंच हा भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे, तो भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करतो आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी कायम विचारात असतो आणि विविध सेवा भगवंतांच्या आनंदासाठी तो उत्साहाने करतो. इथे आपण जर भाषांतरात बघितलं तर शेवटी दिलाय की तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त आहे. म्हणजेच काय, युक्त, युज धातू जोडला गेला आहे, तो भगवंतांबरोबर जोडला गेला आहे. तो भगवंतांचा आणि भगवंत त्याचे. जसं एक भजन आहे ना, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. अशा प्रकारे पूर्णपणे तो भगवंतांशी जोडला गेला आहे आणि भगवंतांची सेवा अतिशय प्रेमाने, उत्साहाने, भक्तिभावनेने तो करतो. तर शब्द आणि भाषांतरातले हे शब्द समजून घेतले आहेत. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजावतात, वर्णाश्रम धर्माचे पालन करून मनुष्य निष्काम कर्मयोग करतो. तर असा हा जो मनुष्य आहे, निष्काम कर्मयोग करणारा मनुष्य, तो काय करतो, वैदिक शास्त्रात जे वर्णाश्रम धर्माचे जे काही नियम दिलेत त्यानुसार तो वागतो. आणि असे हे निष्काम कर्मयोग करताना त्याच्यामध्ये कोणतीच भोग भावना नाहीये, इंद्रिय तृप्तीची इच्छा नाहीये. तर मग ही कर्म करताना त्याचा भाव काय आहे, त्याला हृदयाचं शुद्धीकरण करायचं आहे. तर अशा प्रकारे निष्काम कर्म करताना केल्यामुळे त्याचं हृदय आहे ते हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातं आणि मग तो ज्ञान योगाचा अभ्यास करतो.
या ज्ञानयोगामध्ये तो कोणती गोष्ट आत्मा आहे आणि कोणती गोष्ट आत्मा नाही याचा अभ्यास करतो. याला म्हटलं जातं आत्मा अनात्मा, यामध्ये तो भेद करतो, त्याचा अभ्यास करतो. पुढे तो अष्टांग योग करतो आणि हृदयातील परमात्म्यावर ध्यान केंद्रित करतो. तर हे कसलं वर्णन आहे? योगा शिडी, जे आपण योगा लॅडर म्हणून इंग्रजीत जाणतो, त्याचं वर्णन सगळं भगवान श्रीकृष्णांनी या भगवद्गीतेच्या पहिल्या सहा अध्यायामध्ये केलेलं आहे. तर असा मनुष्य जेव्हा काही कार्य करतो आहे, आता एखादा यज्ञ करतो आहे, तर तो निष्काम कर्मयोगात एखादा यज्ञ करतोय, तर त्याला इच्छा नाहीये की मला स्वर्गात जायचं आहे, तो निरासक्त भावनेमध्ये कर्म करतो आणि जे काही प्राप्त झालेलं कर्मफळ आहे तो ते कर्मफळ भगवंतांना समर्पित करतो. आणि पुढे तो ज्ञानयोग आणि नंतर अष्टांग योग करतो आणि तेव्हा त्याला आत्मा आणि परमात्म्याचे दर्शन प्राप्त होते. तर अशा प्रकारे हा जो व्यक्ती आहे तो क्रमाक्रमाने आध्यात्मिक मार्गावर प्रगती करत जातो. तर अशी ही जी प्रगती करतो जेव्हा व्यक्ती, तेव्हा त्याला परमात्मा जो आहे त्याची महानता समजायला लागते, जाणवायला लागते आणि त्याची जी कल्मष आहेत ती हळूहळू स्वच्छ हो-, होऊन जातात, त्याचं हृदय शुद्ध होतं. तर हे सगळं वर्णन पायरी पायरीने क्रमाक्रमाने आध्यात्मिक मार्गात प्रगत होणारा जो मनुष्य आहे त्याचं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की असा क्रमाक्रमाने हे आध्यात्मिक मार्गात पायरी पायरीने प्रगत होतो अशा मनुष्याला सनिष्ठ भक्त म्हणतात. काय म्हणतात? सनिष्ठ भक्त म्हटलं जातं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की दुसऱ्याबद्दल समजवतात, त्याला म्हटलं जातं परिनिष्ठ भक्त. तर परिनिष्ठ भक्त म्हणजे काय? जो नवविधा भक्ती जी आहे, श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम वगैरे, तर हे सगळे भक्तीचे विधी आहेत, ते सगळे तो करतो आणि तो भक्तीमधल्या सगळ्या नियमांचं पालन करतो आणि भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो. एवढी माहिती श्रील बलदेव विद्याभूषण यांनी दिली आहे. तर यावरून आपण काय जाणलंय की गीते भगवद्गीतेचे पहिले अध्याय आहेत, त्यामध्ये योगा शिडीचं वर्णन आहे, त्यानुसार क्रमाक्रमाने प्रगती करणारा सनिष्ठ भक्त सनिष्ठ भक्त आहे. आणि आता भगवंत सात पासून बारा हे जे भगवद्गीतेतले मधले सहा अध्याय आहेत, एकूण अठरा अध्यायातले सहा पुढचे सहा मागचे आणि मधले सात ते बारा हे सहा अध्याय आहेत. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परिनिष्ठ भक्त कशा प्रकारे भक्ती करतो, तो कशा प्रकारे भगवंतांना शरणागत होतो याचं वर्णन करतात. तर कोण आहे परिनिष्ठ भक्त? जो भक्तीच्या नियमांचं पालन करत नवविधा भक्तीनुसार भगवंतांची सेवा करतो आहे. तर असा जो भक्त आहे त्याची पूर्णपणे श्रद्धा असते की मी श्रवण, कीर्तन, स्मरण अशा नवविधा हे जे भक्ती आहे ते कार्य करेन आणि काय करेन, मी भगवंतांना संतुष्ट करेन आणि भक्तीत यामुळे माझी प्रगती होईल आणि मला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त होईल. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की या सहा सहा पॉइंट सत्तेचाळीस या श्लोकाद्वारे भगवान श्रीकृष्ण भक्त कशा प्रकारे श्रेष्ठ असतो, हा भक्त कशा प्रकारे सर्वश्रेष्ठ योगी असतो हे सांगून सातव्या अध्यायाशी सहावा सहावा अध्याय तो जोडता आहे. इंग्रजीत याला म्हटलं जातं की लिंक करणं, लिंक करणं किंवा कनेक्शन करणं. तर अशा रीतीने ह्या अध्यायामुळे काय होतं, सातव्या अध्यायाकडे लिंक जोडली जाते, कनेक्शन जोडलं जातं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यातल्या काही शब्दांबद्दल सांगता आहेत. श्रद्धावान, दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे श्रद्धावान भजते यो माम. तर हा जो मनुष्य आहे तो वैदिक शास्त्र जसं भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, या वैदिक शास्त्रांचं दृढपणे रोज नियमितपणे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करतो आणि त्याचं मन आहे ते भगवान श्रीकृष्णांवर पूर्णपणे आसक्त आहे आणि तो भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये संलग्न आहे, मग्न आहे. त्याला भगवान श्रीकृष्णांचा विरह कधीच सहन होत नाही. तो जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सच्चिदानंद सच्चिदानंदमय विग्रह आहेत आणि भगवंतांचं वर्णन तो श्रीमद भागवतम, ब्रह्मसंहिता अशा अनेक ग्रंथामध्ये जे केलं आहे ते तो वाचतो, ऐकतो आणि त्याचा पूर्ण भगवंतांवर विश्वास आहे. तर असा हा श्रद्धावान भजते म्हणजेच पूर्ण श्रद्धेने भगवंतांशी भगवंतांची भक्ती करणारा भक्त आहे. तो भगवंतांच्या सुंदर रूपावर ध्यान केंद्रित करतो आणि भगवंतांचं चिंतन करतो.
दुसऱ्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द आहे युक्त तमहा. याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की जसं हे युक्त तम, तर त्याच्या आधी काय आहे युक्त, युक्ततर, युक्ततम. तर आपल्या साध्या भाषेत जर आपण हे समजून घ्यायचं तर काय आहे, आपण म्हणतो बघा मुलांचं प्रगती पुस्तक यायचं, तर माझी मुलं मराठी शाळेत आहेत त्यामुळे त्या प्रगती पुस्तकावर काय यायचं प्रगती आणि खाली बरी, चांगली किंवा उत्तम असे तीन विभाग असायचे. तर बरा, चांगला किंवा उत्तम एक एक स्तराने हे वाढत जातं. इंग्रजीत ह्याला म्हणतात गुड, बेटर, बेस्ट. तसंच हा शब्द कसा आहे युक्त, हा कसा आहे बरा, मग युक्ततर म्हणजे आणखीन चांगला आहे तर तो काय युक्ततर, आणि उत्तम म्हणजे काय युक्त तम. तर अशा प्रकारे हा युक्ततम हा शब्द वापरून भगवंत काय सांगतायत या श्लोकात की तो सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ योगी आहे. तर अष्टांग योगाचं सगळं वर्णन या अध्यायात आहे. तर त्यामध्ये व्यक्ती यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी करतो. तर हे जे युक्त, युक्ततर आणि युक्ततम हे कसे कसे असतात हे समजवलं आहे. जो अष्टांग योगी ध्यानाची अवस्था प्राप्त करतो त्याला म्हटलं जातं युक्त आहे. जो अष्टांग योगी समाधीची अवस्था प्राप्त करतो त्याला युक्ततर असं म्हटलं जातं. आणि जो श्रवण, कीर्तन आदी नवविधा विधींचं पालन करून भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत निरंतर मग्न असतो त्याला युक्ततम सर्वोत्तम योगी असं म्हटलं जातं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी समजवलेली ही गीताभूषण टीका आपण वाचली आहे.
आज इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करू. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.